त्याचवेळी माझ्या डोक्यात आलं आणि मी ठरवलं की आता आपण राजकारण थोडं थांबवायचं आणि आपल्याला ह्या शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येतील का, या तरुणांसाठी काय करता येईल का, हे डोक्यात प्रश्न ठेवून मी त्या ठिकाणी आलो या बाजूला मागायला. समाधानी यासाठी आहे की आपण ज्या शेतकऱ्यांना कुठंतरी वनवन फिरायला लागायचं मका आल्यानंतर, त्यांना हक्काची एक बाजारपेठ तयार करून दिली. खंत त्यावेळी एक मनात बसलेली की बाबा समजा पैसे किती मिळवते पण हा सन्मान आपला खूप कुठंतरी कमी होतोय. आणि त्यामुळे मी ठरवलेलं होतं की आता जे काय करायचं ते ॲग्रोमधूनच करायचं.
नमस्कार, इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपलं स्वागत. सुभाष साठे ग्रामीण भागामध्ये ॲग्रो फूडमध्ये मोठा व्यवसाय उभारून नावारूपाला आलेलं एक व्यक्तिमत्व. आजच्या इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सुभाषजी नमस्कार आणि स्वागत आपलं इग्नायटेड स्टोरीजमध्ये. सुभाषजी, आपण नेहमी पाहतो की ग्रामीण भागातल्या युवकाचं स्वप्न असतं की केव्हा तरी एकदा राजकारणात जावं किंवा राजकारणाची का जर का संधी मिळाली तर ती आपण सोडू नये. तर तुम्ही याकडे कसे वळलात, म्हणजे ती संधी तुमच्या आयुष्यात कशी चालवली राजकारणामधली?
एकोणीसशे त्र्याण्णवला माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दहावीनंतर I T I पूर्ण झालं आणि या भागातले केडेबापू कांचन यशवंत सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन होते दहा पंधरा वर्ष. आणि कुठंतरी आपल्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, कारण पूर्वी शिक्षण म्हणजे दहावी बारावी एवढं शेतकऱ्यांना वाटायचं खूप झालं एक दोन रुपये कमावण्यासाठी. आणि माझे वडील मला त्या चेअरमन साहेबांच्याकडे घेऊन गेले आणि त्यांनी माझ्या कारखान्यामध्ये नोकरीसाठी मला भरती करून घेतलं. माझं I T I electrician शिक्षण झाल्यामुळं इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला त्यांनी माझे त्या ठिकाणी नेमणूक केली आणि तिथे नवीनच एक डिस्टिलरी यशवंत आसवानी म्हणून सुरू केलेलं युनिट होतं, त्यामध्ये माझं नेमणूक झालं. तिथं चांगल्या प्रकारचं मी जॉब सुरू झाला, परंतु तिथे गेल्यानंतर अनेक लोकांची ओळख झाली, अनेक गोष्टी माहिती व्हायला लागल्या. त्यावेळेस वय तर किती अठरा वयच होतं, अठरा एकोणीस. आणि मग सगळ्यांचे कुठेतरी पेपरला वाचून किंवा तिथे आसपासचं कुणी कारखान्याचे चेअरमन होतात, कुणी सरपंच होतात, आणि या सगळ्या गोष्टी पाहून मनाला असं एक वाटलं की अरे आपण सुद्धा इथं जायला हरकत नाही. कारण आवड, त्याचं कारण असं की आमच्या आजोबांनी हा पूर्वी गावगाडा चालवलेला होता, त्यावेळी सरपंच वगैरे असं काही नसायचं आणि त्यामुळं गावचा कारभार सगळे ते करत होते. त्यानंतर आजोबानंतर वडीलसुद्धा आमचे गावगाडाच पाहायचे, कुठलंही पद नसायचं, परंतु कुणाच्याही गावात थोडासा वाद झाला, कुणाला काही अडचण आली तर ते सगळे लोक वडिलांच्याकडे यायचे आणि वडील ते अत्यंत चांगल्या प्रकारचे प्रश्न त्यांचे सोडवायचे. हे घरातूनच मी पाहिलेलं होतं. आणि मग ते म्हणतातच ना, ते रक्तातच अनुवंशिकता असते ते.
आणि त्यामुळं मलाही असं वाटलं की आपले वडील पण चांगलं काम करत होते, आजोबा काम करत होते, मग आपण सुद्धा जरा प्रयत्न करून बघूया. मग त्या त्या काळी तरी काही फंड नसायचे, गावचा विकास करता येत नसायचा. पण त्यानंतर शासनाने एक चांगल्या प्रकारचा निधी ग ग्रामपंचायतला उपलब्ध करायचा आणि तो निधी कसा आपल्या गावाच्या लोकांसाठी उपयोग करून घेता येईल ह्यासाठी मी त्या ठिकाणी थोडासा प्रयत्न केला.
म्हणजे कारखान्यातली सुरुवात आणि तिथला अनुभव, राजकारणातला अनुभव, या सगळ्याकडून उद्योगाकडे कसे वळलात आणि त्यात ॲग्रो फूड या संदर्भातच आपण काही करावं अशी पावलं कशा प्रकारे उचलली गेली?
मी कारखान्यात जॉबला होतो, आपल्याला नोकरी सोडायची असं काही त्यामध्ये ध्यानात नव्हतं किंवा तसं वाटतही नव्हतं, कारण नोकऱ्या मिळत नसायच्या, एवढं धाडस कोणी करायचं नाही. परंतु त्यावेळी दोन हजार बाराला राजकारणात करायचं असल्यामुळं सगळ्या तरुणांना मी एकत्र केलं, त्यांच्यावर चर्चा केली आणि मला असं वाटलं की सगळ्यांचं मत आहे की तुम्ही या ठिकाणी सरपंच व्हावं. आणि एक त्या ठिकाणी निवडणूक झाली दोन हजार बाराला, दोन हजार दहाला निवडणूक झाली आणि <coughs> बारापर्यंत मी सरपंच होतो. तर ज्यावेळेस नवीन माणूस कुठल्याही एखाद्या क्षेत्रात असू द्या, म्हणजे ग्रामपंचायत असू द्या किंवा व्यवसायात असू द्या, त्याचं खुरूप असतं काम करण्याचं. आणि मी सरपंच झाल्यानंतर ह्या सगळे सवगड्यांना घेऊन अत्यंत चांगल्या प्रकारचं काम सुरू केलं आणि माझं काम बघून या ठिकाणी बघा त्याच वेळी ॲग्रोवन सरपंच परिषद म्हणून सकाळ माध्यमातून सुरुवात झालेली होती आणि माझं काम बघून ते या, या ठिकाणी सकाळचे पत्रकार दांडगे साहेब, त्यांचं खूप बारीक लक्ष असतं आपल्या भागावरती, कुठं चांगली कामं झाल्यात, कुठं काय करतात. तर त्यांना मी भेटलो या कामासाठी की सर मला या त्या महा सरपंच महापरिषदला मी जाऊ शकतो का, मला जाता येईल का? तर त्यांनी चौकशी केली तर त्या ठिकाणी ते ग्रॅज्युएट सरपंच लागायचे आणि मी काय ग्रॅज्युएट नव्हतो, पण त्यांचीसुद्धा अशी तळमळ होती की काम इतकं चांगलं चाललेलं आहे, आपण रिक्वेस्ट केली तर नक्कीच यांना त्या ठिकाणी जायला मिळेल. आणि त्यांनी थोडंसं रिक्वेस्ट केली, माझं काम सांगितलं आणि त्यामुळं माझं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं. आणि नाशिकमध्ये तीन दिवसाची परिषद होती, त्या ठिकाणी मी परिषदेसाठी तीन दिवस त्या ठिकाणी गेलो. आणि हा आजचा जो काय दिवस आहे त्या पाठीमागचं खरं कारण त्या परिषदमध्ये मी गेलो आणि तिथं अत्यंत चांगल्या प्रकारचा अनुभव त्याला मला मिळाला त्या ठिकाणी.
म्हणजे अशा प्रकारचे जे इव्हेंट असतात जे इतरांना मार्गदर्शक ठरतात, जिथे अनेक व्याख्यानं, अशांना पण माणसाला एक एनर्जी किंवा ऊर्जा मिळते आणि त्याच्यातून तुमची सुरुवात झाली.
पण ज्यावेळेस आपण आपला जिल्हा सोडून कुठंतरी बाहेर गेलेला असतो आणि सरपंच महापरिषद म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर सरपंच त्या ठिकाणी आलेले असतात, काही कंपन्या आलेल्या असतात, काही छो तरुण उद्योजक आलेले असतात आणि त्या ठिकाणी त्यांची ओळख होती. आणि हे त्याचवेळी माझ्या डोक्यात आलं आणि मी ठरवलं की आता आपण राजकारण थोडं थांबवायचं आणि आपल्याला ह्या शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येतील का, या तरुणांसाठी काय करता येईल का, हे डोक्यात प्रश्न ठेवून मी त्या ठिकाणी आलो या बाजूला मागायला. आणि तिथून आल्यानंतर व्यवसायाचा अनुभव तो शून्य होता. शेतकऱ्यांसाठी करायचं हे का डोक्यामध्ये होतं, कारण लहान असताना की आमच्या शेतीमध्ये वडील भाजीपाला वगैरे करायचे आणि उरुळीच्या मार्केटला न्यायचे आणि त्यांच्याबरोबर एक सोबत एक गंमत म्हणून एक पहाटे आम्ही त्यांच्याबरोबर जायचो दररोज. वडील गावगाडा चालवत असायचे, त्यांना मानपान खूप असायचं हे आम्ही पाहायचो. परंतु ज्यावेळेस त्या बाजारात जाईल आणि काही आपला टोमॅटो असू द्या, फ्लावर असू द्या, तो तिथं पहाटेच्या बाजारात विकायला वडील जायचे, त्यांच्याबरोबर आम्ही जायचो. तो बाजार त्यावेळी कमीच असायचा, काय पंचवीस तीस रुपयाला त्या फ्लॉवरचे क्रेट किंवा पाटे असायची. परंतु तो व्यापारी ज्यावेळेस वडिलाकडून तो माल खरेदी करतील तर तो व्यापारीची जी जागा असायची ती वेगवेगळ्या क्रोप कोपऱ्याला असायची आणि तो व्यापारी काय करायचा, एकदम काडीमोल भावात ते पालेभाज्या आपल्याकडनं घ्यायचा आणि त्या शेतकऱ्यांचे वडीलच नाही, त्या प्रत्येक शेतकऱ्याला सांगायचा की त्या कोपऱ्यामध्ये माझी जागा आहे, तिथं ठेवून तुम्ही ते मांडा. आणि वाईट असं वाटायचं, मिळायचे पंचवीसच रुपये, ते आमच्या वडिलांनी ती डोक्यावरती घ्यायची, ती पाटी घ्यायची, ती क्रेट घ्यायची आणि त्या व्यापाऱ्याच्या पाठीमागं चालत जायचं आणि त्यांनी सांगायचं की इथं ठेवा आणि तिथं ठेवायचं. आणि घरी यायची गडबड असल्यामुळं वडील किंवा अनेक शेतकऱ्यांनी त्यांना म्हटलं की मला जायचे, त्याचे जे काय पंचवीस पन्नास रुपये होतील ते द्या. तर त्यांची त्या व्यापाऱ्याची भाषा इतकी उद्धट असायची की मी काय पळून चाललेलो नाही, थोडा वेळ थांब. आणि ते मनाला खूप वाईट असायचं, वाईट वाटायचं. आपण लहान असल्यामुळे मध्ये बोलता येत नसायचं, पण ते खंत त्यावेळी एक मनात बसलेली की बाबा समजा पैसे किती मिळवते पण हा सन्मान आपला खूप कुठंतरी कमी होते. आणि त्यामुळं मी ठरवलेलं होतं की आता जे काय करायचं ते ॲग्रोमधूनच करायचं. मग त्यामुळं मी काय केलं की एक लगेच व्यवसाय करायचा म्हटलं तरी पैशाची व्यवस्था होत नाही किंवा आपल्याला नॉलेज नसतं. ज्यावेळेस कोट्यावधीचा बिझनेस उभा करायचा असतो त्यावेळेस आपल्या जमिनी मॉर्गेज ठेवायच्या असतात. काही चुकीच्या आपल्याकडनं गोष्टी घडल्या तर व्यवसाय तर जाऊ द्या, तुमची जमीनसुद्धा ते जाऊ शकते. म्हणून मी ते एक दोन वर्ष ज्या ज्या भागात कोल्ड स्टोरेज आहेत, कुठं नवीन शेती उद्योग चाललेला आहे ते जरा पाहत सुटलं. आणि मग पाहता पाहता मला असा काही उद्योजकाकडनं असा सल्ला मिळाला की तुम्ही फक्त कोल्ड स्टोरेज टाकून उपयोग नाही, तर त्यासाठी तुम्हाला प्रोसेस युनिट टाकलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांचा माल खरेदी करता येईल, त्याच्यावरती प्रक्रिया करता येईल आणि स्टोरेज ठेवता येईल आणि ज्या ज्यावेळेस त्याला डिमांड असेल त्या त्यावेळेस आपल्याला पाठवता येईल. तर एक वामन साहेब म्हणून नगरचे होते ते, आणि त्यांचं नाव मी ऐकलेलं होतं की हे असे असे छोटे छोटे व्यवसाय उभे करतात. आणि मग मी त्यांच्याशी मीटिंग केली, त्यांना भेटलो, तर तेही नवीनच होते, पण एक ते आणि एक विश्वास दिला की मी नक्की तुम्हाला प्लांट उभा करून देऊ शकतो, तुम्हाला काही अडचण येऊन देणार नाही. आणि आम्ही त्यांना घेऊन अनेक फॅक्टरीमध्ये फिरलो की कसा प्रोसेस करायची असते, कुठलं युनिट वापरावं लागेल, इथं कुठलं चालेल, हे सगळी माहिती आम्ही घेतली.
आणि त्यानंतर एक चांगल्या प्रकारचं त्यांच्या माध्यमातून काम सुरू केलं. काम सुरू करण्या अगोदर ह्याला फायनान्स महत्त्वाचा असतो. आम्ही बँकाकडे गेलो तर त्यांनी विचारलं की तुमचे येणे आहे का, कारण जोपर्यंत तुमची शेती नॉन ॲग्री नसती तोपर्यंत ते कुठली बँक तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही. मग येणे करण्यासाठी काय लागतं, तिथून परत पुन्हा आमची सुरुवात झाली आणि त्याच्यासाठी आमचा कमीत कमी एक सहा सात महिन्याचा कालावधी गेला आणि आम्ही ती लँड येणे करून घेतली आणि येणे करून घेतल्यानंतर बँकेनं दाखवलं, ते ॲग्री झाले.
सुरुवातीच्या काळात मदत केलेली अनेक माणसं असतात आणि ती आपल्या कायम लक्षात राहतात, म्हणजे त्यांचे आपण ऋणी राहतो.
हो, बरोबर.
अजून कुठल्या अशा व्यक्ती आठवत आहेत का की ज्यांनी सुरुवातीच्या काळात, पण सुरुवातीच्या दहा वर्षात का असेना तुम्हाला मदत केली या व्यवसायात?
तर मला एक खात्रीचा, कारण व्यवसाय सुरू करताना एक ज्याच्यावरती आपला शंभर टक्के विश्वास आहे, तो विश्वास असणारा माणूस म्हणजे संजय बाजीराव भोसले. आणि त्यांनी मला खूप मदत केली. म्हणजे सुरुवातीपासून कुठं आपल्याला माहिती घ्यायची तिथपासून तर पूर्ण हा कारखाना उभारणा करेपर्यंत, प्रोडक्शन सुरू करेपर्यंत त्यांनी ठामपणे पाठीमागे उभे राहिले. आणि फक्त उभे नाही राहिले की मला सांगितलं की किती पैसे कमी पडले तर मला सांग, आणि त्यांनी स्वतःच्या नावावरती लोन काढलं आणि मला जिथे जिथे कमी पडले पैसे त्या ठिकाणी त्यांनी ते पैसे घातले. म्हणजे आज याच्या या कंपनी उभारण्यात त्यांचा फार मोठा वाटा आहे त्यांचा.
तर सुरुवातीच्या काळात म्हणजे सुरुवातीच्या दोन पाच वर्षात कशा प्रकारच्या अडचणी आल्या? मग कदाचित त्या टेक्नॉलॉजीच्या असतील, कदाचित आर्थिक असतील, कदाचित मॅन पॉवरच्या असतील.
अडचणी टेक्निकलच्या आल्या, परंतु त्या तिकडला अनुभव असल्यामुळं मला बऱ्यापैकी तो कव्हर करता आला, कारण कन्सल्टंट एक चांगले होते, त्यामुळे त्या टेक्निकली फारशी अडचण आल्या नाही. फक्त अडचण आली मजुराची, कारण अशा आपल्यासारख्या कंपन्या काही उभ्या होऊन बंद पडलेल्या होत्या. त्यामुळे मी ज्यावेळेस हे लेबर आहे, कारण ह्याच्यामध्ये पिलिंगचा म्हणजे रॉ मका ज्यावेळेस आपल्याकडे येते तर ते सोलून त्याचे दाणे बाजूला काढणं हा मेन प्रोसेस याच्यामध्ये, आणि ह्याच्यासाठीचा लागणारा लेबरचा अडचण खूप असते आणि ते पूर्ण मॅन्युअल आहे, म्हणजे तोला मशीन वगैरे त्याच्या येत नाही. मग मी काय केलं, त्या ट्रेन लेबर कुठं आहेत, म्हणजे त्या आपल्याला जर शंभर लेबर लागत असेल तर त्याच्यामधल्या दहा लेबर ट्रेन घ्यायच्या आणि मग त्यांना ह्यांना ट्रेन करायला लावायचं. अशा पद्धतीने मी ज्यावेळेस मी त्या लोकांच्याकडे गेलो तर त्यांचा पहिला प्रश्न मला होता की तुमची कंपनी किती दिवस चालणार आहे, कारण आमचा हा तिसरा अनुभव आहे, आम्ही तीन कंपन्या सोडलेल्या आहेत. आणि मग मला त्यांचा थोडासा विश्वास संपादन करायला लागला की असं काही होणार नाही आपल्याकडे, आणि अशा प्रकारचं मजूर त्या ठिकाणी सुरुवात झाली.
व्यवसाय सुरू करतानाच तुम्ही ठरवलं की असा व्यवसाय करायचा की ज्याच्यामध्ये तुम्हाला जे उत्पादन पाहिजे आहे त्यासाठी इतर शेतकऱ्यांचा पण फायदा होईल. तर शेतकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने याच्याकडे वळवलं?
कंपनी उभं कराय प्लॅन्ट सुरू झाला त्याच्या एक दोन महिने अगोदर मी सर्व शेतकऱ्यांची मिटिंग घेतली आणि हा व्यवसाय बाकी पा ठिकाणी चाललेला होता. त्या शेतकऱ्यांचे काही अनुभव त्यांना सांगायला लावले आणि इथं शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतर त्यांना सांगितलं की मार्केटमध्ये बाजार किती कमी झाला तर आपण कमीत कमी आठ हजार रुपये टनाने तुम्हाला देणार आहे आणि बाजार कितीही वाढला तरी तेवढा तुम्हाला मिळेल.
आणि मगाशी जो मुद्दा तुम्ही सांगितलात वडिलांच्या वेळचा की आत्मसन्मान हा फार महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला लहानपणी जाणवला, तो आत्मसन्मान तुमच्या ह्या शेतकऱ्यांना जे तुम्हाला आता हे सप्लाय करतात त्यांना मिळावा यासाठी तुम्ही कसे प्रयत्न करता?
तो जो आत्मसन्मानाचा तुम्ही जो आता मुद्दा काढला, खूप जिव्हारी लागलेला होता, पण त्याला आपल्या हातात ज्यावेळेस काही गोष्टी नसतात, त्यामुळं इथं जो मी ठरवलेलंच होतं इथं या ठिकाणी की शेतकरी आला की त्याची पहिली विचारपूस, त्याचे चहा पाणी, त्याच्या अडचणी समजून घ्यायच्या आणि आपण इथे असू नसू तो अडचण घेऊन आलेला शेतकरी इथं मोकळा माघारी जाता कामा नये. हा मा मी ठरवलेलं होतं पेमेंट शेत प्रत्येक माणूस जरी असला त्याला आत्मसन्मान पाहिजे असतो.
सुभाषजींनी आपला व्यवसाय वाढवताना फक्त स्वतःचीच प्रगती नाही पाहिली तर इतर शेतकऱ्यांना सुद्धा याच्यामध्ये सामावून घेतलं हे निश्चितच महत्वाची गोष्ट आहे. आता पुढच्या टप्प्याकडे पाहताना कशा पद्धतीने याच्यामध्ये अजून काही ॲडव्हान्स गोष्टी करायच्या आहेत आणि विशेषतः पुढची पिढी याच्यामध्ये कशी सहभागी होते?
की ज्यावेळी आपली कंपनी सुरू झाली त्यावेळेस फक्त माझा फोकस होता की आपल्याला फक्त स्वीटकॉर्न करायचे आणि त्या माध्यमातून एक प्रामाणिकपणे क्वालिटीचं काम सुरू झालं होतं. व्यवसाय एखाद्या ठिकाणी काम चांगलं होतं तर लांबून लांबून तिथं लोकं येतात. तर त्यामध्ये एक्सपोर्ट करणारे काही एजंट्स होते आणि ते इथं आल्यानंतर त्यांनी अगोदर कंपनी पाहिली, आम्हाला सांगितलं नाही की आम्ही एक्सपोर्ट वगैरे करतो. पण ज्यावेळी त्यांना असं वाटलं की नाही ही कंपनी शंभर टक्के एक्सपोर्टच्या लेवलची आणि ऑर्डरप्रमाणे माल देतात, त्यांनी आम्हाला ऑर्डर दिली पहिली. आणि पहिली ऑर्डर त्यांची पूर्ण केल्यानंतर ते कंटिन्यू काम करायला लागले, एक्सपोर्टला त्यांची चांगलं त्यांना डिमांड मिळायला लागलं. हे काम करत असताना त्यावेळेस माझा थो थोरला मुलगा छोटाच होता, पण तो पाहत होता, कॉलेज करत होता, पण तो पाहत होता की आपल्याकडनं लांबून लांबून एक्सपोर्टचे लोक येतात, इथं माल बनवत आहेत आणि इकडनं ते नेतात, तर मग हे आपण का नाही करू शकत? कारण मला थोड्याशा मर्यादा होता, मला इंग्लिश वगैरे काही येत नसायचं किंवा ह्याचे लायसन काढलेले नसायचे एक्सपोर्टिंगचे, आणि हे त्याला माहीत होतं. मग त्यांनी काही गोष्टी मला न सांगता लायसन्स वगैरे फक्त मला आपण करूया आपण करूया, पण मला असं वाटलं की तो छोटा आहे करणं थोडंसं मोठा होईपर्यंत, मग त्याने ते लायसन वगैरे काढून ठेवले आणि माझ्या कानावरती घातलं की माझं ट्रायल चालू आहे पप्पा. आणि एका जे पार्टी आहे दुबईची, त्यांनी ते सौदी अरेबियाची, त्यांनी त्याच्यावरती बोलणं केलं आणि मला सांगितलं की मी असे असे लायसन काढले, माझं बोलणं झालं की आप मी एक कंटेनरचा प्रयत्न करूया का. आणि मग मी होकार दिला. शेवटी आपली मुलं आहेत, आपल्यापेक्षा एक अजून पुढं चांगल्या टेक्नॉलॉजीने चालल्यात. आणि त्यांनी ते सगळी ऑर्डर वगैरे घेतली. पहिली ऑर्डर आल्यानंतर त्याला इतका आनंद झाला की तो रात्रभर झोपला नाही. कंटेनर तयार झाल्यानंतर तो त्या सौदीला पोहोचेपर्यंत त्याच्यावरती ते ट्रॅक करत होता, कुठपर्यंत गेलाय, पैसे मिळत आहेत का, काय अडचण येते का. आणि त्याचा तो पहिली ऑर्डर त्याची सक्सेस झाली आणि आमचा खऱ्या अर्थाने त्यांनी पहिला कंटेनर आमच्या मुलांनी लहान असताना सुद्धा एक्सपोर्ट केला.
मी सिव्हिल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं होतं. त्याचा डिप्लोमा कंप्लीट झाल्याच्यानंतर मी डिग्रीत पदार्पण केलं आणि त्यावेळी आमचा हा नवीन व्यवसाय पप्पा वडिलांनी आमच्या स्टार्ट केला. शेती शेतीपूरक व्यवसाय किंवा शेतकरी प्रक्रिया व्यवसाय हा त्यांनी स्टार्ट केल्याच्या नंतर त्यांनी मला त्यावेळी असा गायडन्स केला की तू ह्या व्यवसायात पण थोडंसं फार लक्ष घाल, त्याच्यातून पण आपल्याला बरंच काही करता येऊ शकतं. आणि त्यांनी मला अजून असं मोटिवेशन दिलं की असं काही नाही आहे की तू ज्या क्षेत्रात शिक्षण घेतोय त्याच्याच रिलेटेड काम केलं पाहिजे किंवा फ्युचरमध्ये त्याच्याबद्दलच तुम्ही करिअर केलं पाहिजे, असं अजिबात नाही आहे. सो मी मग त्या व्यवसायाकडे पदार्पण केलं आणि मी एक्सपोर्टसाठी प्रयत्न सुरू केले. आणि त्याच्यानंतर आम्ही हळूहळू आमचा चार कोटीचा टर्नओव्हर पंचवीस कोटीपर्यंत आज आम्ही एक्सपोर्टच्या जोरावरती घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये माझा लहान भाऊ तोही आर्किटेक्ट आहे, बट इथं कुठंतरी आम्हाला त्याचीसुद्धा आमच्या व्यवसायामध्ये गरज भास गरज भासू लागली. कंपनीमध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि इतर काही गोष्टी आहेत, हायजीन वगैरे सगळ्या गोष्टी मध्ये कसं काय चेंजेस करता येतील किंवा इतर गोष्टी करता येतील, त्यासाठी आम्हाला त्याची गरज भासू लागली. आणि म्हणून माझा छोटा भाऊ तेजस साठे याला पण आम्ही आर्किटेक्ट असून सुद्धा आमच्या व्यवसायात इन्व्हॉल्व करून घेतलेला आहे.
पुढच्या पिढीकडे आपण हा व्यवसाय सोपवतो त्यावेळेला आपल्या काय अपेक्षा असतात पुढच्या पिढीकडून?
तो ज्यावेळेस एखादी फॅक्टरी चालू असते त्याला कच्चा माल पुरवणारे शेतकरी असतात, त्याच्यावरती या ठिकाणी लेबर असतात. आता ह्या ह्या फील्डमध्ये कसं आहे, बाकीचे I T जे क्षेत्र असतं तिथं शिकलेली मुलं असतात ते सहज जॉब करू शकतात. पण काही आपल्या ग्रामीण भागात असे लोक आहे शिकलेली नसतात, पण शिकलेले नाही म्हणून पोट थांबत नाही, लहान मुलं असतात, तर तो आपल्याला कुठंतरी दोन रुपये मिळाले पाहिजेत. तर हा गरीब म्हणजे सगळ्यात गरीब मजूर हा आपल्या कंपनीमध्ये असतो. त्यामुळं आपल्या चिरंजीवनी पुढच्या पिढीने एक ठेवायचे, आपल्याला दोन रुपये मिळवता मिळवता ह्या जे रात्रंदिवस कष्ट करतात शेतकरी असू द्या, हे मजूर असू द्या, त्यांनासुद्धा ते दोन रुपये त्यांच्या हक्काचे मिळाले पाहिजे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तदनंतर की आपण ज्यावेळेस काम करतो की ज्या समजा ह्या फॉरेनच्या कंपन्या असतात ते आपल्याला आपल्याकडनं माल नेत असतात, तुम्ही काय करता हे ते पाहायला नसतात, पण आपली जबाबदारी आहे की हे लहान मुलांना, वयस्कर लोकांना हे फूडचं खायला जातं. आपली एक जबाबदारी की तिथं पाहायला कोण नसलं तरी अत्यंत प्रामाणिकपणे अत्यंत चांगल्या प्रकारचा हे फूड आपण तिथं पोचवलं पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला पैसे किती मिळाले किती कमी मिळाले हा नंतरचा विषय, परंतु आपलं काम आहे की ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आहे आपल्या ह्या मकेवरती जी किंवा जे आपण फूड पाठवतो अत्यंत चांगल्या प्रकारचं खाद्य त्यांना मिळालं पाहिजे, हा त्यांना कळालं पाहिजे.
आणि एक्सपोर्ट करताना या गोष्टी कशी काळजी घ्यावी लागते किंवा तिथले काही रिस्ट्रिक्शन्स किंवा नियमाटी काही आहेत?
एक्सपोर्ट करताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण त्यांच्या लॅब्स असतात, त्या लॅबमध्ये आपला मास माल त्या ठिकाणी तो पास व्हायला लागतो, तर तो सगळी काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागते. औषध किती दिवसांनी बंद करायचं, किती दिवसांनी मारायचं, ज्यावेळेस त्याचं ते कणीस येतं त्यावेळेस घ्यायची काळजी, आणि इथं आल्यानंतर थोडंसं हायजेनिक आपल्याला पाळावं लागतं, तो या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी पाळतो सगळं.
तुम्ही एक स्वतःची तत्व पाळून आणि तुमच्या विचारांनी हा व्यवसाय वाढवला आणि हा व्यवसाय आता तुम्ही या स्टेजला आणून ठेवला. आता मागे वळून बघताना, म्हणजे अजून खूप पुढची मजल मारायची, पण आता या स्टेजला मागे वळून बघताना तुम्ही किती समाधानी आहात आणि काय तुमच्या मनात विचार येतो?
समाधानी सर, खूप समाधानी आहे. समाधानी यासाठी नाही की आपण एक मोठा उद्योजक झाले, समाधानी यासाठी आहे की आपण ज्या शेतकऱ्यांना कुठंतरी वनवन फिरायला लागायचं मका आल्यानंतर, त्यांना हक्काची एक बाजारपेठ तयार करून दिली किंवा आसपासचे आपले मजूर आहेत, गावं सोडून इकडे तिकडे जायला लागायचं, त्या लोकांना आपण रोजगार दिला. आणि इथं जी आपली नवीन पिढी आहे की शिकल्यानंतर कुठंतरी जॉब शोधला पाहिजे किंवा काय झालं पाहिजे, तर ती नवीन पिढी आपल्या स्वतःची मुलं की कुठेही जॉबसाठी वनवन न करता आपण हक्काची आपली फॅक्टरी पुढं नेऊ शकतो, हा एक त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म चांगला झाला, त्याचा खूप आनंद आहे मला. सुरुवातीला आपण ज्यावेळेस दोन हजार सोळाला हा व्यवसाय सुरू केला, पहिल्याच वर्षी आपला एक चार कोटीपर्यंत टर्नओव्हर झाला आणि दोन हजार सोळापासून तो हळूहळू वाढत गेला. तर आज गेल्या वर्षीचा टर्नओव्हर तो पंचवीस ते सव्वीस कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला. सुरुवातीला आपण फक्त स्वीटकॉर्नमध्ये काम करत होतो, नंतर आपण ग्रीन पीसमध्ये काम करायला लागलो, मिक्स व्हेजमध्ये काम करायला लागलो, एक दोन तीन वर्षापर्यंत पासून तर आपण एक मँगोमध्ये काम करायला लागलो.
सुभाषजींशी बोलल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे की त्यांनी कसं आपल्या व्यवसायामध्ये नाव कमवलंय. एक आधुनिक व्यवसाय आज ॲग्रो फूड्समध्ये उभा केलाय आणि पुढच्या दिशेने त्यांची घोडदौड सुरू आहे. नवीन पिढी याच्यामध्ये त्यांनी सामावून घेतली आहे आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही हे उत्पादन मकाचं घेण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलंय. सगळंच हे जे काम आहे ते खरंच इग्नायटेड करण्यासारखं आहे तरुणांना, विशेषतः आपला जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना. सुभाषजी, खूप खूप आभार आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.